राजकारण हा एक बुद्धिबळाचा खेळ असल्याचं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे इथं फक्त राजाला महत्त्व नसतं, तर मोहरेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असतात. महाराष्ट्राच्या राजकीय सारीपटावरती असाच एक राजकीय मोहरा आहे जो सातत्याने या पक्षातून त्या पक्षात जातोय, मात्र त्याचं प्रत्येक ठिकाणी महत्त्व मात्र आपल्याला वाढल्याचं दिसून येतं. आणि सध्याच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाताला असाच एक मोहरा लागला आहे का, जो ओबीसी राजकारणामध्ये भाजपच्या त्यांना मदतगार ठरताना दिसून येतोय, आणि तो मोहरा म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ यांचा आजपर्यंत राजकारण जर आपण पाहिलं तर सुरुवातीला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्यापासून ते नंतरच्या काळामध्ये शरद पवार यांच्या सोशल इंजिनिअरिंगमधला एक अत्यंत महत्त्वाचा चेहरा म्हणून ते पुढं आलेले होते. तर आत्ता सध्या महायुतीचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सुद्धा ते ओबीसी राजकारणाच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा मोहरा सिद्ध होत आहेत का, असाच प्रश्न आता समोर येतोय. कारण सध्याच्या ओबीसी राजकारणामध्ये छगन भुजबळ यांच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस हे ताकद उभी करत आहेत का, याच विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. यासोबतच छगन भुजबळ यांची शिवसेनेपासून नंतरच्या काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आत्ता महायुतीचा घटक म्हणून असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नेता म्हणून नेमकी त्यांची वाटचाल कशी राहिलेली आहे आणि ते दरवेळी आपलं महत्त्व कशा पद्धतीनं सिद्ध करून दाखवतात आणि सध्यासुद्धा फडणवीस यांची ताकद भुजबळ यांच्या पाठीमागं उभी आहे का, असाच प्रश्न उपस्थित होत आहे. याचं नेमकं कारण काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर सर्वप्रथम आपण पाहूया की छगन भुजबळ यांचं आजपर्यंत एकंदरीत राजकारण जर आपण पाहिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे ज्यांना शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट म्हणून अत्यंत मोठी मान्यता आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये होती, अशा बाळासाहेब ठाकरे यांचा अत्यंत एक विश्वासू नेता, मोहरा म्हणून छगन भुजबळ हे समोर आलेले होते. अगदी शिवसेनेमध्ये महापौर पद असेल, नंतरच्या काळात आमदारकी असेल, अशी पदंसुद्धा त्यांनी भूषवलेली होती आणि असं कुणालाही वाटत नव्हतं की छगन भुजबळ हे बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडतील. मात्र 1990च्या नंतर देशामध्ये ओबीसी राजकारणानं मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली आणि मंडल आयोगाचं वारं फिरलं. आता अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांनी शिवसेनेला रामराम ठोकला आणि काही नेते सोबत घेऊन ते काँग्रेसमध्ये दाखल झाले. तेव्हा काँग्रेसचं नेतृत्व करत होते अर्थातच शरद पवार. शरद पवार यांचं जे एकंदरीत सोशल इंजिनिअरिंग होतं आणि बहुजन शिव फुले शाहू आंबेडकरांच्या राजकारणाचा एक पट त्यांनी मांडलेला होता. अगदी 1978ला जे काही पुलोदचा प्रयोग झालेला होता त्याच्यानंतर शरद पवार यांनी सातत्यानं पुरोगामी विचारांचं कुठंतरी नेतृत्व करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यशसुद्धा आलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांचा ओबीसी नेता म्हणून तिथं उदय झाल्याचं दिसून येतं. पूर्वीचा जर आपण छगन भुजबळ यांचा शिवसेनेतला प्रवास पाहिला तर ओबीसी नेता, समता परिषद याचं कुठं फारसं त्यांच्या आजूबाजूला आपल्याला वातावरण दिसत नाही. मात्र शरद पवार यांच्याशी जोडल्यानंतर मात्र ते ओबीसींचे नेते, समता परिषदेचे एक प्रमुख नेते म्हणून समोर आले आणि ओबीसींच्या राजकारणाला सुरुवात आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यानंतरच्या काळात झाल्याचं दिसून येतं. अगदी नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादीची जी उभारणी झाली त्याच्यामध्ये छगन भुजबळ यांच्यासह सुनील तटकरे असतील आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये धनंजय मुंडे यांच्यासारखे नेतेसुद्धा राष्ट्रवादीमध्ये ओबीसी चेहरे म्हणून सक्रिय असताना दिसून आले. अगदी जितेंद्र आव्हाड जे सध्या आमदार आहेत यांच्याकडे सुद्धा एक ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं, एक पुरोगामी नेता म्हणून पाहिलं जातं. आणि शरद पवारांनी जे एकंदरीत सोशल इंजिनिअरिंग महाराष्ट्रामध्ये केलं त्याच्यामध्ये छगन भुजबळ हे अत्यंत आघाडीचा चेहरा होते. त्यांच्यावरती पक्षानं म्हणजे राष्ट्रवादीनं वेळोवेळी मोठ्या जबाबदाऱ्यासुद्धा दिल्याचं दिसून येतं. आणि आता सध्याच्या राजकारणामध्ये सुद्धा कुठंतरी दोन पक्ष फुटलेले आहेत. शिवसेना एका बाजूला फुटल्याचं दिसून येतं, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची सुद्धा दोन शकलं झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जे छगन भुजबळ हे 2014च्या दरम्यान महाराष्ट्र सदन या जे काही घोटाळा झालेला होता याच्यामध्ये गैरव्यवहाराच्या केंद्रस्थानी आलेले होते. त्यांच्यावरती जो सध्या भाजपा पक्ष आहे, सत्ताधारी आहे, हा पक्ष 2014मध्ये राष्ट्रवादीवरती आरोप करत होता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट दिसून येते की मुख्यमंत्री सध्याचे जे आहेत devendra fadanvis हे 2014च्या दरम्यान असं म्हणत होते की अजित पवार किंवा राष्ट्रवादीसोबत आम्ही अजिबात जाणार नाही. मात्र दुसऱ्या बाजूला त्याच राष्ट्रवादीचे आता अध्यक्ष आहेत जे अजित पवार स्वतःला म्हणून घेतात, हे आज भाजपा सोबत या महायुतीमध्ये सत्तेत असल्याचं दिसून येतं. अशा प्रकारे आता जी काही सध्याची सत्ता आहे याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचे नेते आहेत ते म्हणजे छगन भुजबळ, जे आता एक मंत्रीसुद्धा आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये. आणि अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील यांच्यावरती भाजपाने यथेच्छ आरोप केलेले होते 2014च्या निवडणुकांदरम्यान किंवा त्यापूर्वीसुद्धा. आणि जे काही आघाडीचं सरकार होतं 2014पर्यंतचं, 1999 ते 2014 म्हणजे जवळपास 15 वर्ष, या सरकारविरोधातला सर्वात महत्त्वाचा जो काही आरोप केला जात होता भाजपकडून तो म्हणजे भ्रष्टाचाराचा. आणि छगन भुजबळ यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सदनमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे अशा प्रकारचा आरोप केलेला होता. मात्र आता परिस्थिती किती बदलली आहे तुम्हाला लक्षात येत असेल की आता 2025 आहे आणि 10-11 वर्षाच्या काळामध्ये छगन भुजबळ हे आता महायुतीचा एक घटक पक्ष असलेल्या पक्षाचे नेते आहेत आणि याच सरकारमध्ये मंत्री देखील आहेत. मात्र छगन भुजबळ यांची आजची जी काही वाटचाल दिसत आहे ती आपल्याला अशी दिसते की मराठा आणि ओबीसी हा राजकीय संघर्ष कुठंतरी आता राज्यामध्ये पेटल्याचं दिसून येतं. विशेषतः आरक्षणाचा मुद्दा याच्या केंद्रस्थानी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपा हा जो पक्ष आहे हा स्वतःचा DNA OBC आहे असं वारंवार सांगत असतो आणि आता ओबीसी समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर आणि सातारा गॅझेटसुद्धा आता महिन्याभरामध्ये लागू होईल अशा प्रकारचा एक GR अध्यादेश आता सरकारनं काढलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानामधलं जे उपोषण संपलं त्या ठिकाणी हा अध्यादेश जरांगे पाटलांच्या हातावरती ठेवलेला आहे.
यामुळं ओबीसी समुदायामध्ये, ओबीसी समाजामध्ये एक मोठी अस्वस्थता दिसून येते आणि कुठंतरी याला छेद देण्यासाठी आणि ओबीसी समाजाचा जो काय पाठिंबा आहे भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला हा टिकवण्यासाठी आता छगन भुजबळ हे सुद्धा मैदानात उतरल्याचं दिसून येतं. एका बाजूला लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समुदायाचं नेतृत्व करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि त्यांनी अगदी रस्त्यावरची लढाईसुद्धा सुरू केल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला सरकारमध्येच मंत्री असलेले छगन भुजबळ हे जरांगे पाटलांना जो GR दिला उपसमितीनं, या GRला कुठेतरी विरोध करताना दिसून येतात. अगदी ते असं म्हणतात की आम्ही कोर्टामध्ये सुद्धा या GRच्या विरोधात जाणार आहे आणि सरकारवरती सुद्धा ते टीका करताना दिसून येतात. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय हाच महत्त्वाचा असतो कुठलाही अध्यादेश किंवा GR काढताना. आता उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा आता या सरकारमध्ये मंत्री आहेत आणि त्यांनीच हा GR काढलेला आहे. त्यांच्यासोबत अनेक इतर मंत्रीसुद्धा होते आणि अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांच्या अपरोक्ष हा GR निघाला असेल असं म्हणणं धाडसाचं ठरतं. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आम्ही न्याय दिलेला आहे, मात्र ओबीसीचा कुठं जे काही त्यांचा टक्का आहे आरक्षणाचा याला कुठंही धक्का लागणार नाही याची काळजीसुद्धा घेतलेली आहे. मात्र छगन भुजबळ अशी मांडणी करताना दिसून येतात की मान्य आहे की ओबीसींचा आरक्षणाला धक्का लागलेला नाही, ओबीसींचं जे काही आरक्षण आहे ते आहेच, मात्र एका खोलीमध्ये 10 माणसं आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही आणि 10 माणसं घुसवणार असाल तर त्या आरक्षणाला धक्का लागला नाही असं कसं म्हणणार, असा प्रश्न छगन भुजबळ विचारताना दिसून येतात. त्यामुळं कुठेतरी एक विरोधाभास मोठ्या प्रमाणात दिसतोय की मुख्यमंत्री असं म्हणतायत की आम्ही आरक्षण दिलं मराठा समाजाला किंवा आम्ही न्याय दिला, तर दुसऱ्या बाजूला याच अध्यादेशावरती GRवरती छगन भुजबळ टीका करताना दिसून येतात. त्यामुळं हा विरोधाभास नेमका काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागतं आणि त्याची कारणं नेमकी आपल्याला काय आहेत हे सुद्धा आता पुढं पाहायचं आहे. तर एकंदरीत आजपर्यंत जे महायुतीला किंवा भाजपला जे नकोसे असलेले भुजबळ हे आता अत्यंत आवडीचे झालेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं भुजबळ आणि जे काही आता फडणवीस आहेत मुख्यमंत्री हे ताकद नेमकी का उभी करत आहेत हे पाहायचं असेल तर आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. याच्यामध्ये ओबीसी नेतृत्वाचा एक तुटवडा आता सध्या दिसतोय आणि तो जर भरून काढायचा असेल तर छगन भुजबळ यांच्यावरतीच एक मोठी जबाबदारी देण्याचं आता महायुतीने ठरवले असल्याचं दिसून येतं आणि छगन भुजबळ हे अत्यंत ताकदीनं मैदानामध्ये उतरल्याचं दिसून येतंय. विशेष म्हणजे जे काही मांजरा नदीमध्ये एका आता ओबीसी समुदायातल्या एका कार्यकर्त्याने आत्महत्या केलेली होती, जे भरत त्यांचं नाव आहे, साधारण मला आता आठवत नाही, मात्र भरत कराड असं त्यांचं नाव आहे आणि या भरत कराड यांच्या आत्महत्या झाल्यानंतर त्यांच्या घरीसुद्धा काल धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांनी भेट दिली होती. अगदी छगन भुजबळ हे त्यांच्या मुलाला मांडीवरती घेऊन गैवरून आल्याचं सुद्धा दिसून आलं आणि एकंदरीत ओबीसी समाजामध्ये सुद्धा छगन भुजबळ यांचं कुठंतरी आता नेतृत्व एक ताकदीनं मैदानात उतरणारा नेता म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न आता कुठंतरी होताना दिसून येतो. आणि छगन भुजबळ यांची ही प्रतिमा महायुतीसाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी सुद्धा कशी फायद्याची आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर एकंदरीत ओबीसी जो काही समुदाय आहे, समाज आहे, याचा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा असल्याचं अलीकडच्या काळामध्ये दिसून आलेलं आहे. विशेषतः मराठा समाजाचे मोर्चे जे निघाले, मूक मोर्चे निघाले आणि आता अलीकडच्या काळामध्ये जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे काही मराठा आरक्षणाची लढाई आता छेडल्याचं दिसून येतंय, याचा रोष कुठंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होता आणि त्या मागच्या काळामध्ये सुद्धा त्यांना दिलेलं आरक्षण आहे 10% हे टिकलेलं नव्हतं अशी परिस्थिती दिसून आली आणि यामुळे मराठा समाजाचा रोष असल्यामुळे कुठंतरी महायुतीला हे सगळं प्रकरण अंगलटी येईल, जड जाईल असं निवडणुकीमध्ये दिसत असताना दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज मात्र महायुतीच्या पाठीमागं भक्कमपणे राहिल्याचं दिसून आलं 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये. आणि हा ओबीसी समाजाचं जे काय आता ताकद आहे ही टिकवायची असेल तर त्या पद्धतीनं या समाजाचे प्रश्नसुद्धा मैदानात मांडले पाहिजेत, ताकदीनं उतरलं पाहिजे आणि आक्रमकपणे हे पक्ष हे जे काही प्रश्न आहेत ओबीसी समाजाचे हे जर कोण मांडत असेल तर छगन भुजबळ हे सध्यानं मांडताना दिसून येतात. आणि ओबीसी समाजामध्ये त्यांची आजपर्यंतची एकंदरीत प्रतिमा पाहता त्यांचा समाजामधला एकंदरीत जो काही रीच आहे तो आपण पाहिला तर छगन भुजबळ हे यामध्ये कुठेतरी यशस्वी होताना सुद्धा दिसून येत आहेत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचं जे एकंदरीत राजकारण आहे ते जर आपण पाहिलं तर शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचं ते राजकारण करतात असं सांगितलं जातं आणि या पातळीवरती बहुजन राजकारणाला सुरुंग लावायचा असेल तर ओबीसी समाजाचं जे काही आता एकंदरीत सध्याचं वातावरण आहे हे आपल्या बाजूला वळवावं लागेल आणि ओबीसी समाजाचा विश्वास पुन्हा एकदा जर संपादित करायचा असेल तर छगन भुजबळ यांच्यासारखा नेता मैदानामध्ये उतरणं अत्यंत आवश्यक असल्याचं महायुतीला आणि विशेषतः मुख्यमंत्री devendra fadanvis यांना वाटत असल्याचं बोललं जातं. त्यामुळं छगन भुजबळ हे अत्यंत ताकदीनं सध्या मैदानात उतरलेले आहेत, ओबीसी समाजाचे प्रश्न मांडत आहेत आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती ताकदीनं तळमळीनं बाजू मांडताना दिसत आहेत. ते अगदी काल असंही म्हटलेले होते की आता या समाजाच्या आरक्षणासाठी बलिदान देण्याची सुद्धा वेळ आलेली आहे, अशा प्रकारचं एक त्यांनी अत्यंत भावनिक उद्गार सुद्धा काढलेले होते. त्यामुळे कुठंतरी छगन भुजबळ यांच्या माध्यमातून एकंदरीत जे काही पर्यायी राजकारण आहे ते निर्माण करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न होतोय आणि भाजपाच्या दृष्टीनं जो काही महत्त्वाचा टक्का आहे ओबीसींचा तो जर वाचवायचा असेल, टिकवायचा असेल आणि या समाजामध्ये आपल्याबद्दल जी काही किंवा भाजपाबद्दल जी काही एक आश्वासक भूमिका आहे किंवा एक आश्वासक पर्याय म्हणून ओबीसी भाजपाकडे पाहतात, अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळांचा अत्यंत सुयोग्य पद्धतीनं वापर सुरू असल्याचं दिसून येतं किंवा त्यांना त्या पद्धतीनं चाल दिली जात आहे राजकारणामध्ये असंच दिसून येतं. आणि अर्थातच छगन भुजबळ यांच्या पाठीमागं मुख्यमंत्री devendra fadanvis यांचाच ब्रेन आहे अशा पद्धतीची चर्चा सुद्धा आपल्याला दिसून येते. तर मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं की छगन भुजबळ या ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाचे प्रश्न घेऊन आता मैदानामध्ये आलेले आहेत, ताकदीनं पुढे आलेले आहेत, आपल्याच सरकारच्या GRला अध्यादेशाला ते विरोध करताना दिसून येतात, या पाठीमागं छगन भुजबळ यांच्या पाठीमागं devendra fadanvis यांचीच ताकद आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, विशेष भारीचं Facebook page, Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.